आज आपण बनवणार आहे उपवासाचे डोसे. मी वरीचे तांदूळ भिजत घातले आहे. वरीचे तांदूळ म्हणजे भगर. हे दोन तासापूर्वी भिजत घातले होते. आता हे आपण मिक्सरला बारीक बारीक करीत आहोत. मिक्सरला हे पाच ते दहा मिनटं बारीक करायचे. त्याच्यानंतर आपण बनवूया चटणी त्याच्यासोबत खाण्यासाठी. मग पहिले खोबरे घ्यायचे, ओले खोबरे, त्याचे तुकडे करायचे. त्यानंतर पाच ते सहा मिरच्या घ्यायच्या. मिरची घेतल्यानंतर थोडं आपल्या अंदाजानं मीठ टाकायचे, सेंदल सेंदल मीठ, उपवासच आहे ना त्याच्यामुळे. आणि नंतर ते बारीक करून घ्यायचे. आता आपली चटणी तयार करून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण डोसे तयार करायला घेऊया. त्याच्या आधी कांद्याने तेल लावायचे. कांद्याने तेल लावले म्हणजे चिटकत नाही. नंतर मग पातळ असा सॉफ्ट सोडायचा. वरून त्याला असं मधून मधून पण सोडत राहायचं. कुठं जागा राहते नाही राहते पाहायची. दोन मिनटाच्या नंतर तेल सोडायचं. तेल सोडून झाल्यानंतर दोन ते तीन मिनटं त्याला चांगला पकवून द्यायचं. नंतर त्याला पलटी मारायची. दोन्ही साईडून अदलून बदलून घ्यायचे. तसं क्रिस्पी पाहिजे, मऊ पाहिजे तसा. इथे आपले बघा गरमागरम कुरकुरीत मस्तपैकी डोसे उपवासाचे तयार झालेले आहेत. कसे आहेत कमेंट करून सांगा. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.